पैठणमध्ये चांगदेव विद्यालयाचा डंका, वादविवाद स्पर्धेत पटकावली मानाची ढाल. आपण पाहत आहेत Breaking Maharashtra न्यूज. पैठण तालुक्यातील शैक्षणिक वर्तुळात सध्या चांगदेव विद्यालयाच्या नावाचा बोलबाला आहे. नुकत्याच पार पडलेल्या तालुकास्तरीय वादविवाद स्पर्धेत विद्यालयाचे विद्यार्थी सिद्धांत कृष्णा राजगुरू आणि अपेक्षा सुखदेव खाडे यांनी आपल्या कौशल्याने परीक्षकांची मने जिंकली. या दोघांनीही प्रथम क्रमांक पटकावत मानाची फिरती ढाल आपल्या शाळेसाठी खेचून आणली आहे. विद्यार्थ्यांच्या या यशाबद्दल बोलताना मुख्याध्यापक शिवाजी पवार भावूक झाले. "विद्यार्थ्यांची सातत्यपूर्ण मेहनत, शिस्तबद्ध सराव आणि शिक्षकांच्या मार्गदर्शनामुळेच आज ही मानाची ढाल आपल्या विद्यालयात आली आहे," अशा शब्दात त्यांनी आपला आनंद व्यक्त केला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्थेचे रामनाथ चोरमले होते. त्यांनी विद्यार्थ्यांचे भरभरून कौतुक करताना म्हटले की, "विद्यार्थ्यांनी केवळ स्पर्धा जिंकली नाही, तर आपल्या विचारांची आणि शाळेची गुणवत्ता सिद्ध केली आहे." तसेच शिक्षक नानासाहेब राख यांनी विद्यार्थ्यांमध्ये आत्मविश्वास आणि व्यक्तिमत्व विकासासाठी अशा स्पर्धांचे महत्त्व विशद केले. आपल्या मुलांचे यश पाहून सिद्धांत आणि अपेक्षा यांचे पालकही भावूक झाले होते. "शाळेचे पोषक वातावरण आणि शिक्षकांच्या अथक परिश्रमामुळेच आमची मुले आज या शिखरावर पोहोचली आहेत," अशी भावना त्यांनी यावेळी व्यक्त केली. या सोहळ्यासाठी संस्थेचे सचिव वैजीनाथ मदने, दीपक नवगिरे, कृष्णा राजगुरू यांच्यासह अनेक मान्यवर आणि शिक्षक उपस्थित होते. या यशामुळे संपूर्ण पैठण तालुक्यातून चांगदेव विद्यालयावर अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. आपण पाहत आहे Breaking Maharashtra न्यूज.